फडणवीस हटाव, या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद. गॅस दरवाढ कमी झालीच पाहिजे, गॅस दरवाढ कमी झालीच पाहिजे.
ओके. नमस्कार. केंद्र शासनानं घरगुती वापराच्या गॅसची किंमत अचानक पन्नास रुपयांनी वाढवलेली आहे. त्यामुळे संपूर्ण भारतभरामध्ये या दरवाढी विरोधात आंदोलन चालू आहेत. महिला रस्त्यावर उतरलेल्या आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सांगलीमधील राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकाऱ्यांनीही आज रस्त्यावर उतरून या विरोधात आंदोलन केलेलं आहे. आपल्याबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्ह्याच्या शहराध्यक्ष आहेत संगीताई हारगे, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की मागणी काय आहे आणि तुमचा इशारा काय आहे?
वास्तविक पाहता झालेल्या निवडणुकीच्या काळात या फसव्या सरकारनं जनतेला महागाई कमी करू असं खोटं आश्वासन दिलं. खोट्या आश्वासनाच्या आधारे आज ते सत्तेवर बसलेले आहेत. जनतेने भरघोस मतांनी त्यांना काहीतरी आशेनं त्यांना आज सत्ता हातात दिलेली आहे, पण ह्या सरकारनं जनतेची पिळवणूक करण्याचं ठरवलेलं आहे. महागाईचा जर आपण आलेख बघितला तर तो हा दिवसागणिक वाढत चाललेला आहे आणि त्यातच भरीत भर म्हणून त्यांनी आज घरगुती गॅस वापरामध्येही वाढ केलेली आहे. मुळात पेट्रोल तसेच डिझेल, सीएनजी असतील गॅस हे वाढलेलेच आहेत, पण त्याचबरोबर आज घरगुती गॅस वाढ करून महिलांच्या डोळ्यात आज पाणी आणण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. हे सरकार फसवं आहे. भूलथाप करून फक्त सत्ता काबीज करणं इतकंच या सरकारला जमलेलं आहे. महिलांवरील अत्याचार असेल, बेरोजगारी असेल, तसेच महागाई असेल आणि ज्या आवश्यक गोष्टी आहेत याकडे सरकारचं लक्ष राहिलेलं नाही आहे. आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व महिलांनी सर्वसामान्य जनतेचा विषय हा हातात घेऊन ही दरवाढ ही त्वरित थांबली पाहिजे आणि महिलांना दिलासा देण्याचं काम या सरकारनं केलं पाहिजे असं आम्ही सरकारला सांग सांगू इच्छितो आहोत.
आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहेत सुष्मिताई जाधव. काय नक्की इशारा राहील तुमचा, कारण दरवाढ झालेली आहे?
नमस्कार. जयंतराव पाटील साहेब, रोहिणीताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन आम्ही महाराष्ट्रभर करत आहोत. खरं पाहता आपण पाहिलंच की नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना आमिष दाखवलं गेलं आणि हे सरकार खोटं बोलून त्या ठिकाणी सत्तेवरती आलं. अजून दोन तीन चार महिने होत आहेत न होत आहेत, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही, तरुणांना रोजगार दिला नाही, लाडक्या बहिणींच्या संख्येमध्ये त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात जवळजवळ पन्नास लाख महिला आहेत की ज्यांची आज त्यांना ते अनुदान मिळणार नाहीये लाडक्या बहिणीचं. असं असताना काल परवा या सरकारनं सिलेंडरमध्ये पन्नास रुपये त्या ठिकाणी वाढ केली. सिलेंडरमध्ये त्या ठिकाणी वाढ करत असताना डिझेल आणि पेट्रोलमध्येही त्या ठिकाणी वाढ केली.
अतिशय निर्लज्ज आणि नालायक सरकार, अतिशय खोटं बोलणारं सरकार त्या ठिकाणी सत्तेवरती आलेलं आहे. भूल थपा देणं, त्या ठिकाणी लोकांना वेठीस धरणं आणि पुढे जाणं, एकदा सत्तेवरती आल्यानंतर परत पाठीमागचं पुढे चालवणं, अशा प्रकारचं सरकार त्या ठिकाणी सत्तेवरती असताना हे प्राथमिक स्वरूपातलं आंदोलन आहे. जर गॅस दरवाढ असेल, डिझेल दरवाढ असेल, पेट्रोल दरवाढ असेल आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव इकडे द्यायचा नाही, तिकडे कर्जमाफी करायची नाही, अशा प्रकारचे वेगवेगळे फॉर्म्युले हे शेत हे सरकार त्या ठिकाणी सरकार चालवत असताना वापरत आहे. सरकारच्या तिजोरीमध्ये अशा चुकीच्या पद्धतीनं योजना राबवल्यामुळे पैसे नाहीयेत आणि अशा ह्या सरकारला खाली खेचलं पाहिजे आणि त्यासाठी भविष्यामध्ये हे आंदोलन अधिक प्रमाणात आम्ही तीव्र करू. जिल्हाधिकारी कार्यालय असेल, मंत्रालय असेल, त्या ठिकाणी महिलांचे मोर्चे नेल्याशिवाय आम्ही सर्व महिला भगिनी स्वस्थ बसणार नाही आहोत आणि त्यासाठी रस्त्यावरती उतरण्याची आमची तयारी आहे.
आपल्याबरोबर प्रदेशच्या महिला पदाधिकारी आहेत, सरचिटणीस आहेत ज्योतिताई आदाटे. खरं तर सरकारला शंभर दिवस पूर्ण झालेले, शंभर दिवसांचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला होता वेगवेगळ्या विकास कामांसाठी. एकीकडे शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला लगेच त्यांनी दरवाढ केलेली आहे. काय विरोधाभास कसा होता?
त्यांना इलेक्शन पुरतं फक्त जाहीर त्यांचे जाहीरनामे असतात, त्यांना कोणत्याही प्रकारे गरिबाचा कळवळा नाहीये. त्यांनी पूर्णपणे गरिबांचं कंबरडं मोडलेलं आहे महागाईमुळं. गेल्या दहा वर्षामध्ये इतकी महागाई झालेली आहे की जनतेला जगणं अशक्य झालेलं आहे. आता सुष्मिताताईंनी सांगितल्याप्रमाणे बांगलादेशासारखी परिस्थिती निर्माण झाली तरी आपल्याला आश्चर्य वाटणार नाही. आणि जर अशी काही घटना घडू नये असं वाटत असेल तर वेळीच या मोदी शाह सरकारने सावध व्हावं, नाहीतर जनतेमध्ये प्रचंड उद्रेक निर्माण होईल आणि पुन्हा एकदा या भारत देशाचा पुन्हा बांगलादेश निर्माण झाला तरी आश्चर्य वाटणार नाही, एवढं त्यांना सूचित करतो मी.
एकीकडे बघायला गेलं तर महिलांची जर आप त्यांना लाडकी बहीण योजना जी आहे, काही जण महिलांची आता कमी होत आहे. शिवाय परवाच आपल्या राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार नाही आहोत, कारण शेतकरी हे त्यांच्या मुलाबाळांच्या लग्नामध्ये तो पैसा उडवतात, उधळतात, अशा तऱ्हेचे एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. खूप मोठा गदारोळ समस्त महाराष्ट्रातील शेतकरी त्यावर असंतोष त्यांनी व्यक्त केलेला होता. महिला पदाधिकारी, राज्याच्या पदाधिकारी म्हणून तुमची भूमिका काय?
कोकाटेने ही जी काही मुक्ताफळं व्यक्त केलेली आहेत त्याच्याबद्दल आम्ही अतिशय निषेध व्यक्त करतो. त्या लोकांना गोरगरीब व्यक्ती, शेतकरी यांच्याबद्दल किंचितही कळवळा नाहीये. त्यांनी जी मुक्ताफळं हे केले कारण त्यांनी अशाच पद्धतीनं उधळपट्टी केलेली आहे, जनतेचा पैसा सगळा लुबाडलेला आहे, त्यामुळे ते हे अशा पद्धतीनं वक्तव्य करणारच, त्यांना लाज वाटली पाहिजे अशा पद्धतीनं वक्तव्य करायला. आम्ही पूर्ण महिला आघाडीच्या वतीनं त्या त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करतो.
पुढचा इशारा काय राहणार?
पुढचा इशारा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडीच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये तीव्र निषेध व्यक्त केला जाईल. आम्ही सगळ्या महिला रस्त्यावर येऊ आणि जनतेमध्ये इतका प्रक्षोभ निर्माण होईल की त्यांना हे राज्य चालवणं किंवा हे सरकार चालवणं अशक्य होईल.
अ, नक्कीच या होत्या तीव्र प्र- प्रतिक्रिया या महिला पदाधिकाऱ्यांच्या होत्या, कारण केंद्र सरकारनं जे पन्नास रुपयांची गॅस दरवाढ केलेली आहे यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतातील महिला वर्ग रस्त्यावर उतरलेला आहे आणि ही परिस्थिती अशीच जर राहिली तर बांगलादेश सारखी परिस्थिती भारतातही उद्भव उद्भवण्याची शक्यता आहे, अशी असा इशारा या निमित्ताने महिलांनी दिला आहे. नमस्कार.